नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी सध्या एकाच गोष्टीची तळमळीनं वाट बघतात, तो म्हणजे खरीप हंगामाचा पीक विमा. यावर्षी मित्रांनो आपल्याला माहिती राज्यामध्ये एवढी अतिवृष्टी झाली, जून महिन्यापासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत सतत पाऊस पडत होता. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 32,000 कोटीचा एक पॅकेज जाहीर केलं आणि मित्रांनो आपल्याला माहिती आहे अतिवृष्टीचं अनुदान असेल किंवा रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी अनुदान असेल हे जाहीर केलं. आणि तेव्हाच मित्रांनो मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना आम्ही प्रायोरिटीने 17,000 रुपये प्रति हेक्टर एक पीक विमा देणार आहोत. त्यानंतर मित्रांनो सगळे शेतकरी पीक विम्याची वाट बघत होते आणि मित्रांनो आपल्याला माहिती आहे जे क्रॉप कॅलेंडर असतं म्हणजे पीक विमा कंपनीचा जो GR निघत असतो किंवा राज्य सरकार जे GR काढत असतं त्यामध्ये क्रॉप कॅलेंडर असतं आणि त्या क्रॉप कॅलेंडरनुसार मित्रांनो डिसेंबर महिन्यात राज्य सरकारकडून म्हणजे तालुकास्तरीयावरून विभागस्तरीय, विभागस्तरीयावरून राज्यस्तरीय आणि राज्यस्तरावरून मित्रांनो केंद्रापर्यंत हा पूर्ण डेटा जात असतो. केंद्राकडून मित्रांनो डेटा पीक विमा कंपन्याला पोहोचतो. डिसेंबर महिन्यात मित्रांनो तो डेटा केंद्रापर्यंत पोहोचला, पण पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वारंवार पीक विमा देण्यास टाळाटाळ करण्यात येत आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो लोकसभेचं जे अधिवेशन चालू होतं या लोकसभेच्या अधिवेशनात माननीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांना प्रश्न विचारण्यात आले, पण मित्रांनो त्या प्रश्नात त्यांनी पूर्वीप्रमाणेच उत्तर दिलं की आम्ही पीक विमा कंपनीने जर एक महिन्यात म्हणजे 21 दिवसात जर पीक विमा दिला नाही तर आम्ही त्यांना 12% व्याज लावणार आहोत. आणि मित्रांनो कुठे ना कुठेतरी त्यांच्याकडून देखील या गोष्टीला सिरियसली घेण्यात आलेलं नाही आहे आणि पीक विमा भेटायची डेट देखील निघून गेलेली आहे. मित्रांनो यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं मित्रांनो आपल्याला माहिती आहे शासन स्तरावर असेल किंवा केंद्र स्तरावर असेल, राज्यस्तरावर असेल मित्रांनो याच्या कुठल्याही हालचाली ह्या स्वतः ते लोक करत असतात, पण त्याला कुठेतरी चांगले आंदोलन कुठेतरी लोकांचा लढा उभा राहणं ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कारण की मित्रांनो आपल्याला सवय पडली आहे शेतकऱ्यांना आता की आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी मित्रांनो प्रत्येक हक्कासाठी आपल्याला संघर्षच करावा लागतो. पीक विम्याचे पैसे आपण स्वतः भरलेले त्यावर्षी आणि एवढं नुकसान होऊन देखील हे राज्य सरकार, हे केंद्र सरकार सिरियस नाही आहे शेतकऱ्यांबद्दल. मित्रांनो याचीच एक सुरुवात म्हणून आपल्याला माहिती आहे अमरावती मध्ये जे लोकविकास संघटना आहे यांच्यामार्फत जे भालेराव आहेत त्याचे अध्यक्ष यांच्यामार्फत तालुका दंडाधिकारी म्हणजे उपजिल्हाधिकारी असतात त्यांना एक पत्र देण्यात आलेले आहे आणि या पत्रातून त्यांना पीक विमा भेटण्यासाठी एक वॉर्निंग देण्यात आलेली जी राज्य सरकारपर्यंत पोहोचवली जात असते त्यांच्यामार्फत. सो मित्रांनो यानंतर बऱ्याचशा तालुक्यात म्हणजे आमच्या देखील तालुक्यात मित्रांनो तक्रारी तहसीलदारांना दिलेल्या आल्या आहेत. आणि मित्रांनो आपण हा व्हिडिओ देखील याच मुळे बनवतोय की जेवढा जास्त ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर याचा म्हणजे माहिती जाईल, शेतकऱ्यांची तळमळ दिसेल मित्रांनो, जेणेकरून लवकरात लवकर या राज्य सरकारला कुठेतरी जाग येईल, केंद्र सरकारला कुठेतरी जाग येईल आणि मित्रांनो शेतकऱ्यांना पीक विमा भेटेल. मित्रांनो यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे अपडेट असे येतं की आत्तापर्यंत राज्यामध्ये कुठलाही पीक विमा हा 2025चा वाटप झालेला नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पीक विमा कंपनी मित्रांनो इवन जे पोर्टल असतं ज्यावर आपला पीक विमा किती भेटणार आहे हे दिसत असतं मित्रांनो, ते देखील अजून कुठेही दिसायला सुरुवात झालेली नाही आहे. वेळेवर क्रॉप कॅल्क्युलेशन झालेलं नाही आहे, तर वेळेवर पीक विमा दाखवत नाहीत आणि भेटणं दूर राहिलं मित्रांनो. सो मित्रांनो, मागं आपण एक व्हिडिओ पण बनवला होता, यामध्ये आक्षेप पण घेतले होते कंपन्यांनी. सो हाच एक महत्त्वाची तुम्हाला काही अपडेट द्यायची होती मित्रांनो. आपला हेतू असतो तुमच्यापर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचण्याचा. आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा, जेणेकरून मित्रांनो ही जी लढाई आपली ही ॲटलिस्ट लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकातून मित्रांनो कुठे ना कुठेतरी राज्य सरकारला ही माहिती जात असते. सो मित्रांनो, एवढंच तुम्हाला माहिती द्यायची होती. आपला व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.